रोटरी क्लबच्यावतीनं 2 ते 6 जानेवारी या कालावधीत इचलकरंजी इथं रोटरी ट्रेड फेअर होणार आहे. रोटरी ट्रेड फेअरचं हे 24वं वर्ष असून त्यामध्ये 120 स्टॉल उभारले जाणार आहेत. व्यावसायिक, उत्पादक, विक्रेते आणि विविध संस्थांना आपली उत्पादनं थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी उत्तम संधी असल्याचं ट्रेड फेअरचे चेअरमन मनीष मुनोत, रोटरी क्लबचे अध्यक्ष संतोष पाटील यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. रोटरी क्लब ही सामाजिक संघटना आहे. या संघटनेच्या वतीनं वर्षभर विविध समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. या क्लबच्या वतीनं ट्रेड फेअर घेतलं जातं. यातून मिळणारी रक्कम वर्षभर समाजोपयोगी उपक्रमासाठी वापरली जाते. ट्रेड फेअरचं हे 24वं वर्ष आहे. या ट्रेड फेअरबाबत मनीष मुनोत आणि संजय पाटील यांनी पत्रकार परिषदेत माहिती दिली. ट्रेड फेअरमध्ये इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिकल वस्तू, गृहोपयोगी उत्पादनं, garment machinery, water purifier, education, solar, व्यायामाची साधनं, आयुर्वेदिक उत्पादनं, विविध प्रकारचे मसाले यासह विविध स्टॉल्स उभारले जाणार आहेत. शाकाहारी खाद्यपदार्थांचे स्टॉल आणि मनोरंजनाचे विविध कार्यक्रम होतील. ट्रेड फेअरला भेट देणाऱ्यांच्या प्रवेश कुपनवर दररोज लकी ड्रॉ काढून आकर्षक बक्षिसं दिली जाणार आहेत. 2 जानेवारीला मान्यवरांच्या हस्ते त्याचं उद्घाटन होईल. 3 जानेवारीला दुपारी संस्कार भारती रांगोळी आणि टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्याच्या स्पर्धा होणार आहेत. 4 जानेवारीला मेहंदी आणि पाककला स्पर्धा, तर 5 जानेवारीला श्री महालक्ष्मी पूजन सजावट स्पर्धा होणार आहे. हे ट्रेड फेअर म्हणजे इचलकरंजी परिसरातील व्यावसायिक, उत्पादक, विक्रेते, संस्थांनी आपली उत्पादनं ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी उत्तम पर्वणी असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी अभय अळरुटे, नेमिनाथ कोथळे, वसंत पाटील, महेंद्र मुथा, संजय घायतिडक, चंद्रकांत मगदूम, पंकज कोठारी उपस्थित होते.